आज दिवसभर आपण लोकांशी, इतरांशी, जवळपासच्या व्यक्तींशी, कधी कधी भेटणाऱ्यांशी, लिफ्टमध्ये रस्त्यात भेटणाऱ्यांशी, सर्व प्रकारच्या व्यक्तिरेखा ज्या आज आपल्याला भेटतील त्यांच्याशी जाणीवपूर्वक संवाद साधू. बऱ्याचदा आपल्याला लक्षात येतं, आपलं दुर्लक्ष असतं, आपण ॲबसेंट माइंडेड असतो, वर्तमान क्षणी आपण हजर नसतो. ठीक आहे, आज मात्र आपण जे जे कोणी आपल्याला भेटतील त्यांच्या बरोबर संवाद साधायचा आहे. आय कॉन्टॅक्ट, स्मितहास्य, एखादं वाक्य, काळजी घेणारं, प्रेमळ, विचारपूस करणारं, काहीतरी असं जे ॲड करेल, गुंतवणूक करेल, अशा प्रकारे. ठीक आहे, नक्की असंच करायचं आहे, ज्याला आपण नाव देऊ जाणीवपूर्वक स्वागत, किंवा जे जे लोक भेटतील त्या प्रसंगामध्ये जागरूक राहणे, प्रेझेंट राहणे, मनानी हजर राहणे. काय बरं फायदा हे करण्याचा? सुंदर नात्यांची सुरुवात इथूनच होईल, विश्वास असू द्या. याच बरोबर आपण आपलं संवाद कौशल्य सुधारू. अशा प्रकारे संवाद साधायचा जो योग्य, व्यवहारिक वाटायला हवा आणि थोडंसं गुंतवणूक केल्यासारखा, त्या क्षणामधली गुंतवणूक, त्या क्षणामध्ये लिफ्टमध्ये किती एक मिनिटं सुद्धा लागत नाही, पण त्यातल्या त्यात कोणी ओळखीचा असेल, थोडंसं हसलो, एखादं वाक्य बोललो सकारात्मक, ठीक आहे. या प्रकारे आजचा दिवस आपली असाइनमेंट असणार आहे. कुठले बरं प्रश्न विचाराल स्वतःला संध्याकाळी जेव्हा आपण अनालिसिस करू, घरी आल्यावर एक पाच दहा मिनिटं दिवसभरात काय घडलं या दृष्टिकोनातून, कोण कोण भेटलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कशा वेगळ्या प्रकारे आपण आज ट्रीटमेंट दिली, ठीक आहे, अशा प्रकारे एक अनालिसिस करा. तेव्हा कोणाकोणाला भेटलो, छोट्यात छोटी का भेट असेना, काही आपण बोललो, काही वाक्य वापरली, चेहऱ्याचे हावभाव वगैरे वगैरे, कशा प्रकारे स्वागत केलं, कशा प्रकारे रिॲक्ट केलं, इतर लोकांनी भेटताच काही प्रतिक्रिया दिल्या का, सुरुवात कोणी केली, त्यांनी केली की आपण केली, आणि त्यामधून भावना कशा निर्माण झाल्या, चांगल्या भावना निर्माण झाल्या का, आपल्या बोलण्याचा आवाजाचा टोन कसा होता, नॉर्मल वाटणारा होता का, आपण हसलो ते कसे हसलो, या प्रकारे स्वतःचेच बारीक सारीक बारकावे ऑब्झर्व आपल्याला करायचे आहेत. कुठले विषय बरं आपण हाताळले, पटकन एखादं वाक्य बोल बोलत असताना आपण कुठले विषय हाताळले. ठीक आहे, हा साधारणतः विषय आहे आजच्या असाइनमेंटचा. ओके, जमेल, सहज आहे, सोपं आहे. ठीक आहे.